एक स्पेशल रिपोर्ट बघूया. पहलगामच्या बैसरन व्हॅलीतील दहशतवादी हल्ल्यानं संपूर्ण देशच हादरलेला आहे. दहशतवाद्यांनी 26 पर्यटकांची गोळ्या घालून निर्घृणपणे हत्या केली. देशात संताप आहे. यामुळे आता भारतानं दहशतवाद्यांना पोसणाऱ्या पाकिस्तानला अद्दल घडवण्याकरता वेगानं हालचाली सुरू केलेल्या आहेत.
पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानच्या दाड्या आवळण्याची तयारी सुरू झाली आहे.
Charlie Oscar for Oscar 1. Report over.
एकीकडे सीमा भागात दहशतवाद्यांना शोधण्यासाठी भारतीय लष्कराचं सर्च ऑपरेशन सुरू आहे. त्याचवेळी दिल्लीमध्ये केंद्र स्तरावर बैठकांचा सपाटाही सुरू आहे. पहलगाम हल्ल्यानंतर मोदी सरकार अलर्ट मोडवर आल्याचं दिसतंय. गेल्याच आठवड्यात झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर बुधवारी पुन्हा एकदा केंद्रीय सुरक्षा समितीची महत्त्वाची बैठक पार पडण्याची शक्यता आहे. बुधवारी सकाळी 11 वाजता कॅबिनेटची बैठक होणार आहे. यानंतर केंद्रीय सुरक्षा समितीची बैठक होण्याचा अंदाज आहे. सुरक्षा उपाययोजनांचा आढावा घेण्यासाठी दुसरी मोठी बैठक बोलावली जाते. सीसीएसच्या मीटिंगनंतर सीसीईएची सुद्धा बैठक होणार असल्याची माहिती आहे. केंद्र स्तरावरती बैठकांमधनं देशातल्या स्थितीचा आढावा घेतला जातोय. त्यामुळे भारताकडनं पाकिस्तानवरती हल्ल्याची तयारी केली जाते अशी सुद्धा चर्चा आहे.
एक्सपेक्टेड लाईन्सवरती ही होणार नाही, ही काहीतरी अनएक्सपेक्टेड ॲक्शन नक्कीच असेल आणि फार जोरदार ॲक्शन असेल, कारण ज्या पद्धतीने पाकिस्तानाने आपल्यावरती हल्ला केलेला आहे, जे आपल्या नागरिकांच्यावरती, त्याचा निश्चितच आपण बदला घ्यायला हवा असं मलाही वाटतं.
एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री उच्चाधिकाऱ्यांसोबत बैठकांचं सत्र सुरू ठेवत असताना भारतानं जागतिक स्तरावरही मित्र देशांची जुळवाजुळव सुरू केल्याचं दिसतंय. इतर देशांशी संवाद साधून पाकिस्तान विरोधी भूमिकेसाठी त्यांचा पाठिंबा मिळवत जागतिक स्तरावर पाकिस्तानला एकटं पाडण्याचे प्रयत्न सुरू केले जात आहेत.
अब यूनाइटेड नेशन रेजोल्यूशन अगर आप देखें, उसका सबसे पहला क्लॉज ये है, उसके अंदर उन्होंने पाकिस्तान को एग्रेसर डिक्लेयर किया था और दूसरे में उसमें ये कहा था कि पाकिस्तान अपने जितने रेगुलर्स और इरेगुलर्स, मतलब कि पाकिस्तान की फौज और इरेगुलर जितने पाकिस्तान ऑक्यूपाइड जम्मू कश्मीर के अंदर है उनको वापस कर ले। तीसरा था कि वो आके हिंदुस्तान की फौज आके उस एरिया को स्टेबलाइज करेगी। चौथा था फिर जब स्टेबलाइज हो जाएगा यूनाइटेड नेशंस की टीम आएगी और देखेगी कि जिस वहां पे सब शांति है। और लास्ट में था प्लेबिसाइट। अब उन्होंने कहा जी फिर वही आलाप। मेरे को लगता है कि या तो पाकिस्तानी जो है ना, ये मेरे को लगता है वो पढ़ते नहीं है या उनकी अकल में कुछ कमी है।
दिल्लीतील शासन स्तरावरती रणनीती आखली जात असतानाच इकडे भारतीय लष्करानं सुद्धा कंबर कसली आहे. पाकिस्तानच्या सीमाभागात भारतीय सैन्याची लगबग वाढली आहे. एलओसीवर सैनिकांची संख्या वाढवली जाते. त्यामुळे भारतीय लष्कर सुद्धा पहलगाममध्ये निष्पाप पर्यटकांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी सज्ज झाल्याचं दिसतंय.
पाकिस्तानपेक्षा साईज वाईज तर आपण निश्चितच आपला फोर्सचा साईज आहे त्यांच्यापेक्षा पुष्कळ मोठा आहे. त्याशिवाय भारताच्या सैन्याचं धैर्य फार चांगल्या परिस्थितीत आहे, कारण नुसतं सैन्य किंवा नंबर याच्या शिवाय जो आपलं सैन्य असतं त्याचं धैर्य, मनोधैर्य किती चांगलं आहे याच्यावरती नेहमीच रिझल्टवरती फार मोठा फरक असतो.
सध्या दोनही देशात युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. भारतानं केवळ लष्करी स्तरावरच नाही तर राजनैतिक पातळीवरही पाकिस्तानची कोंडी केली आहे. त्यामुळे भारताच्या रणनीतीमुळे पाकिस्तान बेजार झाल्याचं चित्र आहे. प्रत्यक्ष युद्ध सुरू झालेलं नसलं तरी पाकिस्तानच्या नांग्या ठेचणं मात्र सुरू आहे. त्यामुळे आता भारत कधी आणि कसा हल्ला करतोय की हल्ल्यापूर्वीच आपल्या रणनीतीनं पाकिस्तानचा माज जिरवतोय हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, news18 Lokmat.
आता आपण